आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
बी.एस.एन.एलच्या 25व्या वर्धापन दिन साजरा. परभणी टेलिफोन भवन येथे पार पडला सोहळा. परभणी, आज दिनांक 1 ऑक्टोबर. आज परभणी शहरातील टेलिफोन भवन येथे बी.एस.एन.एलचा 25वा वर्धापन दिन हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. यावेळी सुनील चांदोरकर, सहाय्यक महाप्रबंधक विवेक भाकरे, देवेंद्र सिंग, सचिन शर्मा, आनंद वाघमारे, वडमारे, क्षीरसागर, अभिजित गावडे, अन्सारी पैठणकर, पठाण शशिकांत साळवे, AD Gaikwad, Raju Chate, Amin Siddiqui, Gitaram Ghode, Prakash Meghwal, NB Pagare, Maske यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवर यांनी 1 ऑक्टोबर 2000 रोजी बी.एस.एन.एलची सुरुवात करण्यात आली होती. मागच्या 25 वर्षामध्ये देशभरात सर्वसामान्य माणसांना उत्कृष्ट सेवा देण्याचं प्रमुख काम बी.एस.एन.एलने केलं आहे. देशभरात 1 लाख टावर बसवण्यात आले असून त्यापैकी 9000 टावर महाराष्ट्रात आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभरात बी.एस.एन.एल यापुढेही ग्राहकांना विशेष सुविधा देणार आहे, असे मत उपस्थितांनी व्यक्त केलं आहे. केंद्र सरकारने स्वदेशीचा नारा दिला आहे, याचाच प्रचार प्रसार करण्यासाठी सर्वांनी पुढे आलं पाहिजे, अशी माहिती बी.एस.एन.एलच्या कर्मचारी, अधिकारी, पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
वर्षामध्ये पदार्पण करत आहे आणि एक सांगायचं मुख्य म्हणजे असं आहे की बी.एस.एन.एल विविध क्षेत्रामध्ये काम करतं. बँकेच्या लीज लाईन आहे, फायबर कनेक्टिव्हिटी आहे, ग्रामीण क्षेत्रामधले जे म्हणजे सोयीसुविधा आहे, म्हणजे इन्क्लुडिंग हॉस्पिटल्स, शाळा, कॉलेजेस यांना मूलभूत सेवा देण्याचं काम पण बी.एस.एन.एल करतं. एक ग्राहकांमध्ये म्हणजे लोकांमध्ये ही अजूनपर्यंत माहिती गेलेली नाही आहे. ते बऱ्याच वर्षापासून बी.एस.एन.एलचं काम चालू आहे. आता नवीन बी.एस.एन.एल पहिले काय करायचं की ते जुने केबलवर काम द्यायचं. आता आम्ही डायरेक्ट नवीन फायबर टू होम नवीन सेवा आणलेली आहे. फायबर टू होममध्ये आम्ही तोच जो तुमचा दूरध्वनी क्रमांक आहे तोच आम्ही मेंटेन ठेवतो. तोच दूरध्वनी तुम्हाला आम्ही इंटरनेट सेवा आणि टेलिफोन दोन्ही कॉम्बो प्लॅन फ्रीमध्ये देतो. म्हणजे तुमच्या घरातले टीव्हीपासून, तुमच्या घरातले मोबाईलपासून हे सगळे एका त्याच्यातून माध्यमातून फ्री ऑफ कॉस्ट काम करू शकतो.
काय आव्हान कराल या निमित्ताने, काय आव्हान कराल?
मी आम्हाला हे म्हणायचे की ठीक आहे, काही कालखंडामध्ये थोडासा हे आला होता, पण आता बी.एस.एन.एल चांगल्या परिस्थितीमध्ये येत आहे. त्यासाठी जे आमचे जे जुने ग्राहक आहेत, जे आम्हाला सोडून गेले असतील, तर मला त्यांना हेच आवाहन करायचे की एकदा पुन्हा आमची विनंती आहे तुम्हाला, आमच्याशी जोडा, तुम्हाला अजून याच्यापेक्षा चांगली प्रकारची सेवा मिळेल. धन्यवाद.
जनतेलाही सांगू इच्छितो की आज आम्ही जे 25वं वर्ष BSNLचा साजरा करत आहोत, हे फक्त तुमच्या सहकार्यामुळेच करत आहोत आणि याच्यापुढे आम्ही तुम्हाला सेवा देण्यासाठी बांधील आहोत आणि अशाच प्रकारे तुम्ही आमची सेवा तुम्ही घेत चला.
आणि आम्ही तुम्हाला सेवा कमी दरामध्ये चांगली सुविधा फक्त BSNL देऊ शकतं. यासाठी तुम्ही आमची सेवा देण्यासाठी आम्हाला सहकार्य करून आम्हाला आमचा उत्साह वाढवावा ही सगळे जनतेला विनंती.
स्वदेशीचा नारा देत आज 4Gला आज BSNL achieve केले.
यस, 4Gसाठी आमच्या पंतप्रधान मोदीजी साहेबांनी स्वदेशीसाठी आमचे प्रयत्न केलेलेच आहे. आमचं जे नेटवर्क आहे आम्ही स्वदेशीच आहे आणि आमचे जे बांधव आहेत, आमची टीम जी आहे, टेक्निकल टीम आमची स्ट्रॉंग आहे. त्यामुळे आमचा स्वदेशीचा नारा आहे. आमचा BSNLचा आम्ही बांधील आहोत देशसेवा करण्यासाठी, देशाला सेवा देण्यासाठी. मी जनतेला पुन्हा एकदा रिक्वेस्ट करेल की तुम्ही आमची सेवा देऊन आम्हाला सहकार्य करा.
आज काय संकल्प केला आहे सर? आज वर्धा
आज आम्ही आज आहोत आणि चांगल्यातल्या चांगल्या सुविधा आम्ही आमच्या जनतेला देणार आहोत. आमचे चांगले FTTH connection असेल किंवा मोबाईल सेवा असेल, हे आमच्या तळागाळातल्या आमच्या बांधवांना पोहोचली पाहिजे. खेड्यापाड्यात सुविधा चांगल्या प्रकारे पोहोचण्यासाठी आज आम्ही प्रयत्न करतो.
धन्यवाद व्यक्त करतो की त्यांच्या सहकार्यामुळे BSNL हे 25 वर्षाचा कार्यकाल पूर्ण केलेला आहे. त्यानंतर भारताचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांचेसुद्धा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की स्वदेशीच्या माध्यमातून जी टेक्नॉलॉजी 4G त्यांनी पूर्ण भारतामध्ये इम्प्लिमेंट करण्याचा जे BSNLला संधी दिली आणि त्याचं सोनं BSNL कर्मचारी अधिकाऱ्यांना केलं, त्याबद्दल भारत सरकारचं सुद्धा एकदा मी धन्यवाद या निमित्ताने व्यक्त करतो.
एक महत्त्वाची गोष्ट आपण बोलत असताना
BSNL हे टिपच्या माध्यमातून जे काय सुशिक्षित बेरोजगार तरुण असतात त्यांना एक उद्योजक बनण्याची संधी ही BSNL देते, ज्यामध्ये 60-40 असा रेशो असतो आणि जी सर्व्हिसेस, डाटा सर्व्हिसेस जी लोकांना लागते ती BSNL पुरवते आणि त्यामधून त्यांचं जे उत्पन्नाचं एक सूत्र माध्यम बनवण्याचं काम BSNL करते. त्याला टेक्निकल सपोर्ट हे BSNLचे आमचे सगळे इंजिनियर करतात आणि त्यामधून एक बेरोजगारांना उद्योजक बनण्याचं काम हे BSNL करत आहे. आणि BSNL परभणीमध्ये तसे 20 ऑलरेडी उद्योजक आम्ही बनवलेले आहेत आणि आणखी जास्तीत जास्त तरुणांनी BSNLकडे येऊन BSNLचं लायसन घेऊन आपला उद्योग स्थापन करावा, त्यासाठी कसल्या प्रकारची मदत BSNL करायला तयार.
4Gमध्ये कन्वर्ट झालेले आहे. आता एक नवीन पाऊल पुढे पडलेले आहे. या आनंदात काय सांगाल आपण?
या आनंदात एक माइलस्टोन म्हणजे खूप मोठं अचिव्हमेंट आहे आणि 4G 5G हे सगळ्या सर्व्हिसेस आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत, ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याचं काम हे BSNL फक्त सेवा म्हणून करते आणि अशीच ही सेवा आम्ही आणखी पुढे चांगल्या प्रकारे देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.